पुणे बंगळूर आशियाई महामार्गावर शिवडे तालुका कराड गावच्या हद्दीत रस्ता रुंदीकरणाच्या कामासाठी रस्त्याकडेला ठेवण्यात आलेल्या सिमेंटच्या ठोकळ्यावर कार आदळली. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे, तर अनेक जण किरकोळ जखमी झाला आहे. रविवार दिनांक बारा मे रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. तेजस धनाडे वय बावीस राहणार मालाड, मुंबई असे अपघातात जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सेवरलीट बीट कार मुंबईवरून कोल्हापूरला निघाली होती. कारमधून चौघेजण प्रवास करत होते. पुणे बंगळूर आशियाई महामार्गावर शिवडे गावच्या हद्दीत रस्ता रुंदीकरणाच्या कामासाठी रस्त्याकडेला सिमेंटचे ठोकळे ठेवून वाहतूक वळवण्यात आली आहे. येथील रस्त्याच्या परिस्थितीचा अंदाज न आल्यानं ठोकळ्यावर कार आदळली. या अपघातात तेजस धनाडे हा गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारासाठी उंब्रज येथे दाखल करण्यात आले. तर या अपघातात अन्य एक जण किरकोळ जखमी झाला असून दोघे जण बचावले आहेत. अपघातात कारचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. हायवे देखभाल विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केले.